हॅलो, हाय, सलाम, नमस्ते. कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. संध्याकाळ झालेली आहे आणि चहा बनवायची थोडीशी तयारी चालली. तर म्हटलं तुमच्याशी थोडंसं बोलूया आणि अगदी छोटासाच असा व्हिडिओ बनवला आहे. कालचा टाकलेला व्हिडिओ आणि एक शॉर्ट ह्याला तर खूपच चांगला, म्हणजे सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला. एवढ्या कमेंट्स पण छान छान येत आहेत त्याच्यावर. आणि आधीचे टाकलेले व्हिडिओ त्याला काही एवढा चांगला मिळत नव्हता, व्ह्यूज पण नव्हते जास्त आणि ॲड आली होती, लागली होती, पण अगदी जे होते 50-60वर सबस्क्रायबर त्यांनी 100ही पार पाडली. तर त्यासाठी तर पहिलं तर सगळ्यांचे तुमचे खूप मनापासून अगदी आभार, कारण मला खूप अशी आवड होती पहिल्यापासूनच की मला व्लॉग बनवायचे आहेत, पण त्याला मुहूर्त असा लागत नव्हता. आणि मग आता मी सुरुवात केली तर व्ह्यूज पण एवढे खास येत नव्हते, पण आहे आता ते ह्या व्हिडिओमुळं खूपच चांगली सुरुवात झाली माझी. तर खूप खूप खरंच खूप धन्यवाद. आणि ती कमेंट पण इतक्या छान छान येतात त्याच्यावर. एका ताईने विचारले, ताई कोणता एरिया म्हणून, आणि <laughs> एका ताईने कमेंट केले की किती ती नवऱ्याची विटंबना, पण लगेच त्यांनी पुढे पण लिहिले की बाकी व्हिडिओ छान आहे म्हणून. तर नवऱ्याची विटंबना असं नाही म्हणजे, पण जे खरं आहे ते सांगितलं आहे मी, कारण त्यांना खरंच तेवढा वेळच नसतो, म्हणजे की त्यांचं कामच आहे तसं, समजा नोकरी जबाबदारीची आहे, त्यामुळं फोन सततच चालू आणि मग घरात आले तरी फोन चालू आणि सकाळी उठलं की पहिलं माझं ऑफिस आणि मी, माझं काम, माझा आवरा सगळं आणि मी जातो असं. तर चहा ठेवला आहे मी माझा बनवायला आणि माझा चहा बनवायची पद्धत थोडी अशी आहे की पाण्याला पूर्ण उकळी चांगली येऊन द्यायची आणि मग साखर तुम्हाला जशी पाहिजे तशी, आणि उकळलेल्या पाण्यामध्ये चहा पावडर घालायचा. घातला आहे मी आता चहा पावडर टाकला आहे आणि दूध आत्ताच मी गरम केलं होतं. लेक माझा बिना साखरेची कॉफी पितो, तर त्याच्यासाठी दूध होतंच गरम, पण मी चहामध्ये टाकताना मला उकळलेलं दूधच लागतं. मी ठेवले थोडं गरम व्हायला आणि अशी चहा नक्की बनवून बघा तुम्ही पण. आणखीन एक गोष्ट अशी की मी योग शिक्षक आहे. ज्या ताया असतील ना नाशिकच्या, त्यांना माहीत असेल की नाशिकचं योगविद्याधाम, तिथनं मी माझं योगाचं सगळं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. आणि मग त्याच्यामुळे ना सकाळचा चहा पहिला हा कोरा चहाच पिला जातो. नाश्त्यानंतर मग मी सकाळी एकदा दुधाचा चहा घेते थोडासा. दुपारी चहा मात्र असा मला चांगला फक्कड उकळलेला लागतो प्यायला. तर पूर्ण चहाला उकळी आल्याच्या नंतर हे उकळलेलं दूध त्यात घालायचं, घाई करायची नाही. चहाला चांगली पूर्ण खळखळून उकळी आली की नंतर ना त्यात मी हे आलं किसून घालणार आहे. तोपर्यंत चहा चांगला उकळून आला पाहिजे. कमी गॅसवरच ठेवलं आहे, एकदम जास्त मोठा नाही आणि एकदम जास्त कमी नाही असं. तर कमेंट्सबद्दल बोलत होतो आपण. <laughs> तर योगाचं शिक्षण करताना ना योग विद्याधामच्या आमच्या पौर्णिमाताई, त्यांचा तर असा कडक शिस्तीचा आहे ना बडगा की नवरा नवरा असं एकेरी नवऱ्याचा उल्लेख करायचा नाही, यजमान म्हणायचं. आणि आता तर सगळ्यांनी तुम्ही ते असं टोकाटोकी झाल्यामुळे तर मी ठरवले की याच्यापुढे नाही जमलं तर यजमान नाही जमलं तर निदान नवरा नवरा तरी करायचं नाही. नवऱ्याची एकेरी हाक नवऱ्याला कधी मारली जातच नाही, चुकूनही मारली जाणार नाही. आणि त्याची विटंबना वगैरे तर विषयच सोडा, त्याचा अपमान होईल असं कधी काही केलं नाही जात. किंवा आपण आहोत ह्या म्हणजे अस्तित्वालाच कारणीभूतच आहे जो, त्याच्याबद्दल असं काही बोललं जात नाही माझ्याकडनं. आणि तरी पण समजा असं वाटलं असेल कधी, समजा कुणाच्या भावना दुखावल्या गेल्या असतील तर खरंच म्हणजे दिलगिरी व्यक्त करते मी त्याच्याबद्दल, खरंच सॉरी. तर <laughs> गंमत आहे खरं तर ती, त्यांनी पण पुढे टाकले इमोजी, पण असं काही माझ्याकडनं मुद्दामहून असं केलं गेलेलं नाही आहे ते. खरं तर मला ना बोलायला आवडतं, तुम्हाला कळलं असेल सगळ्यांना, मला खरंच बोलायला खूप आवडतं. योग शिक्षक असल्यामुळे ते वर्गामध्ये बोललं जातं, घेतला जातो जेव्हा क्लास तेव्हा बोललं जातं, त्यामुळे बोलता पण येतं चांगलं. आणि तुम्ही जी कमेंट्स केली त्याच्यातनं तर मला एकदमच ती पौर्णिमाताईंचीच पटकन आठवण झाली की अरे बापरे, आपण खरंच जास्त बोललो की काय. तर आता निदान याच्या पुढे तरी तसं होणार नाही. चहा झालेला आहे उकळून आणि दूध पूर्ण उकळूनच गेलं होतं, बंद केला आहे गॅस. आता मी चहा गाळते आणि यजमान माझे <laughs> ते चहा घेत नाहीत, त्यांनी चहा सोडलेल्याला बरेच वर्ष झालीत. पण मग त्यांच्यासाठी मी त्या पावट्याच्या शेंगा काढल्यात बघा. इथे आता खूप छान हिरवा पावटा मिळतोय, तर मी पावट्याच्या शेंगा उकडणार आहे. आणि संध्याकाळसाठी त्यांना खाण्यासाठी म्हणून थोडंसं स्नॅक्स हवा असतो, तर आता संध्याकाळचं काय खायला द्यायचं, तर माझ्याकडे थोडंसं कलिंगण पण आहे, तर मी ते देते त्यांना कापून खायला, ते खातील. आणि शेंगा मी उकडून ठेवणार आहे, त्यांना हव्या तर ते शेंगा पण खाऊ शकतात, आत्ता खातील किंवा मग नंतर रात्रीच्याला जेवण झाल्यावर सुद्धा खातात, त्यांना खूप आवडतात ते शेंगा. आणि माझं उलट असं प्लॅन असतो ना व्यवस्थित की नवऱ्याचं रुटीन, यजमानांचं, बघा परत सगळं ते तोंडामध्ये येतं, यजमानांचं रुटीन सांभाळणं मी तंतोतंत पाळते ते, कारण त्यांना तेवढा वेळच नसतो ना. त्यांचं खरंच खूप कामाचं आहे असं की नसतो वेळ तेवढा. मग ते त्यांच्या वेळा सांभाळण्याचं खूप मी प्रयत्न करते काटेकोर. आणि लेकाचं माझ्या सुट्टीवर आलेला असला तो की तो असतो 2 दिवस. माझा असा आहे ना की मला सवय आहे खूप लोकांचं काम करायची. आता सध्या माझ्याकडे नाही आहेत कोणी, पण पाहुणी सतत असतात. आणि पहिली धीरांची मुलं होती माझ्याकडे 2 शिकायला, त्याच्यामुळे 5 माणसांचं जेवण बनवणं वगैरे हे सगळ्या गोष्टी माझ्यासाठी काही फार ह्याच्या नाही आहेत त्रासाच्या. आणि म्हणून ना मी ते आता थोडं काम तसं कमी असतं आणि म्हणून माझी खूप इच्छा होती की व्लॉग बनवावे. तर त्या ह्या शेंगा काढल्यात मी आणि त्या टाकते, धुवून घेतल्यात आणि पाणी घालून ठेवते त्याच्यामध्ये. चहा गाळून ठेवलेला आहे, लगेच काही तो गार होत नाही. मला असा फार खूपच अगदी उकळता उकळता घेण्यापेक्षा आपण चहा पीपर्यंत त्यांचं उकळून होतील शेंगा. आणि मीठ घातलं आहे त्याच्यामध्ये भरपूर असं. आणि कमी गॅसवर ठेवते पहिला. हा स्टीलचा कुकर आहे तर त्याच्या शिट्या पटकन होऊन जातात, म्हणून थोडा कमी गॅसवर मी शिजवते. आणि पावट्याच्या शेंगा शिजायला थोडा वेळ पण लागतो ना. सो परत आपल्या कमेंट्सकडेच. तर खूप छान छान कमेंट्स आल्यात सगळ्यांच्या. तर एका ताईंनी म्हटलं आहे की ते लगेचच पडून पण जातं, ते काही टिकणार नाही. तर असं आहे ना ताई, ते तुम्ही टिकवताना जर टाईल्सवर चिकटवलं ना ते, तर ते चांगलं टिकेल. जर तुम्ही कलरच्या भिंतीवर ते लावलात ना तो स्टँड, तर तो नाही टिकणार. हे बघा, कलिंगड होतं, मी फ्रीजमधनं आधीच काढूनच ठेवलं होतं बाजूला. आता मी हे साली काढून ठेवते, ज्याला हवं आहे तो घेईल आणि थोडं थोडं खाऊ शकतं. आत्ता खाल्लं पाहिजे संध्याकाळचं, किंवा मग अगदी रात्रीच्या वेळेला जेवण झाल्यावर सुद्धा थोडंसं आम्ही बसतो हॉलमध्ये, मग TV बघत गप्पा मारत, तेव्हा जरी खाल्लं तरी पण संपून जाईल. आज हे संपूनच टाकलं पाहिजे, कारण कालपासनं मी ते ठेवलं होतं कट करून राहिलेलं, तर आज हे जाईल आणि खाऊन थोडं थोडं प्रत्येकाने खाल्लं तर संपून जाईल. साफ करून मी ठेवते, असं साली काढून ठेवलं की ते बरोबर समोर ठेवल्यावर खाल्लं जातं. आणि त्यांना जर म्हणाल तर असं सगळं दिलं हातामध्ये की ते खाणार, अशी पद्धतच आहे ती. आणि मला पण मग ते ना सगळ्याभर घाण वगैरे बिया सगळ्या इकडे तिकडे सांडण्यापेक्षा असं भांड्यामध्ये काढून दिलं खायला की ते बरं पडतं, खाऊन टाकतील. दुसरा असा विषय आहे ना, 2-3 दिवसामध्ये हळदी कुंकू करायचा विचार आहे माझा, तर त्याच्यासाठी वाण खरेदी. तर तुमच्यापैकी कुणी कुणी काय काय वाण दिलं तर प्लीज कमेंट करून कळवा मला. आणि काही पर्याय असतील तर सुचवा पण की तुम्ही काय दिलं आणि काही पर्याय असतील चांगले तर सांगा, मग मला पण ठरवायला सोपं जाईल. तर उद्या परवा 2 दिवसामध्ये मी खरेदी करणार आहे आणि मग हळदी कुंकूचा छोटासा व्हिडिओ पण टाकेन, नक्की बघा. आणि परत एकदा तुमच्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार. व्हिडिओला खूप छान प्रतिसाद दिला आहेत. अगदी 40-50 वरना तो आकडा आता 100 पार झालेला आहे. 3 अंकी झालेला आहे आणि लवकरच तो 3 अंकीचा 4 अंकी होईल आणि लाखोवर सबस्क्रायबर जातील माझे. तर त्यासाठी सगळ्यांच्या तुमच्या शुभेच्छा द्या मला. आणि तुमचंच चॅनल आहे, नवीन चॅनल आहे, सपोर्ट केलात तर लवकर ग्रो होईल. आता आम्ही काय करतो आहे, हे सगळं खाऊन झाल्याच्या नंतर थोडीशी एक फेरी मारणार आहोत बाहेर. कितीही उशीर झाला ना तरी माझ्या <laughs> यजमानांची होईल सवय हळूहळू बोलायची, ही सवय आहे आम्हाला की आम्ही एक तरी अगदी 10 मिनटाचा 5 मिनटाचा तरी राऊंड मारतोच मारतो, अगदी रोजच. जर नसतील बाहेर गेलेले असतील कामानिमित्त, बाहेर जातात ते, त्यांचं बाहेरचा जॉब आहे फिरतीवरचा पण, तर मात्र मग नाही. पण जर घरी असतील तर मात्र एक तरी राऊंड मारलाच जातो. हे आमच्या सोसायटीचं पार्किंग आहे, खाली आलो आहे आम्ही आणि आता बाजारातनं एक राऊंड मारून येतो. तर आता व्हिडिओचा शेवट करूया इथेच आपण. मी एक फेरी मारून येते आणि मग येताना थोडंफार जे काही भाजी हे ते सगळं असतं बाजारातलं ते आणलं जातं. हळदी कुंकाची तयारी आणि त्याचं वाण बघणं हे काही आज होणार नाही, कारण आज शुक्रवार आहे. आमची बाजारपेठ शुक्रवारी शुकशुकाट असतो. हे बघा, हे रामनवमीच्या पताका लावलेल्या, त्या पण तशाच आहेत लावलेल्या.